आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं, दात वाघाचे मोजिले माझ्या संभाजी राजानं. इथं भारूड म्हणाव, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं.
इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं.
घडविला माझ्या शिवाजी राजानं, दात वाघाचे मोजिले माझ्या संभाजी राजानं. आहो गाव भरलं पाचाने, 25 झाले तधनी, आपापले गुंतले व्यसनी, परी त्या धन्याचा विचार न करती हो राजानो. या गावात वस्ती भरपूर आहे, तव बरी आपलाले स्वहित पाहावे, आणि जर कालिया उपाय काही न चाले हो राजानो. या या गावात पाऊल माझं पडलं, या या गावात पाऊल माझं पडलं पडलं पडलं, अहिल्या देवीचं दर्शन घडलं, अहिल्या देवीचं दर्शन घडलं, अहिल्या देवीचं दर्शन घडलं.
अहिल्या देवीचं दर्शन घडलं, अहिल्या देवीचं दर्शन घडलं, माझ्या देवीचं दर्शन घडलं.
या या गावात पाऊल माझं पडलं, या या गावात पाऊल माझं पडलं पडलं पडलं, अहिल्या मातेचं दर्शन घडलं, या देवीचं दर्शन घडलं, अहिल्या देवीचं दर्शन घडलं.
अहिल्या देवीचं दर्शन घडलं, अहिल्या मातेचं दर्शन घडलं, अहिल्या देवीचं दर्शन घडलं.
धन्याने गाव हवाल केला, शेवटी त्याचा तुला विचार पडला, मग त्या यमाजी बाजीचा टोला अंगावर पैसे हो राजनो.
डोळे गावची लागती कवाडे, नाकापुरी शेंबूड पडे, अगं या तोंडापूरची 32 खेडे ओस पडतील हो राजानो. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो आहोत, याच महाराष्ट्रामध्ये थोर थोर संत होऊन गेले, थोर थोर योद्धे होऊन गेले. महाराज अहिल्यादेवी होळकर, मल्हारराव होळकर यांची सून, हो स्त्री असून हातात शस्त्र घेतलं, दुष्टांचा नाहीनाट केला आणि आपली पाडलेली जेवढी ही मंदिरे होती, सुरुवातीला ज्यांनी कुणी जीर्णोद्धार केला असेल तरी आपली ही राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर आहे. आणि शिवनेरी किल्ल्यावर जिजामातेच्या पोटी एक राजा होऊन गेला. त्या राजाचं नाव तर तुम्हाला सर्वांना माहितच आहे, माहित आहे ना? आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं, दात वाघाचे मोजिले माझ्या संभाजी राजानं, इथं भारूड म्हणाव, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं,
इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं.
घडविला माझ्या शिवाजी राजानं, दात वाघाचे मोजिले माझ्या संभाजी राजानं. काय शिंगाडे, आज जुगलबंदीला आलाय तुम्ही? साळूबाईला मागईन असं नाही पाहिजे. जुगलबंदी म्हणजे जुगलबंदी, नंतर सोयी आहे. हित भारूड म्हणाव
वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारूड म्हणाव वारकऱ्याच्या पोरानं.
जोपर्यंत शरीर चांगलं आहे तोपर्यंतच परमार्थ. थोडा मोठ्यांच्या जयंत्या आपल्या शरीरातला एक एक पार्ट कमी होऊ लागला तर हे डान्स, हे नाचकाम, हे मिरवणूक, ही भक्ती, ही परमार्थ होऊ शकत नाही. मानगाव डगमागू लागेल, पोटगाव पाठीशी लागेल, आवाड होकर पुरता मन का मोडेल, ऐशी फजिती होईल हो राजानो. दोन्ही टिरे वाळून जाती, गांडापुरा बदबदावाती, लिंगाची ती गडबड होती, मेल्या कुत्र्यासारखी हो राजानो. हवाली केलंय गाव धन्यानी, हवाली केलंय गाव, हवाली केलंय गाव.
धन्यानी हवाली केलंय गाव. हवाली केलंय गाव धन्यानी, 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 हवाली केलंय गाव. गुडघे गावाची बेटे मोडती, पाय गाव चालूच राहती, हातापुरे वाळून जाती, ऐशी फजिती होईल हो राजनो, ऐशी या गावची गडबड झाली, ती पाहून मला दया आली. मग म्या काढून रसायन वली आबादी केली गावची हो राजानो. भक्तीचा करुणी काढा तयाशी दिदला धडपुडा, नामस्मरणी निकाडा उतारा केला हो राजानो. एका जनार्दनी शरण दिव्य उतरुनी रसायना, छेदुनी भवाचे बंधन वैकुंठवास केला हो राजानो. हवली केलंय गाव धन्यानी, हवली केलंय, हवली केलंय गाव धन्यानी, हवली केलंय गाव. हवली केलंय गाव धन्यानी, हवाली केलंय गाव. हवाली केलंय गाव धन्यानी, हवाली केलंय गाव.